ग्रामीण भागात गेल्यानंतर साहजिकच आहे, शेतकरी समोर असतात. शहरी भागात गेल्यानंतर अनेकदा बेरोजगार युवक समोर असतात. महिला तर सगळीकडेच आहेत. कोणताही वर्ग असा नाही की जो खुश आहे. अगदी भारतीय जनता पक्षाला किंवा त्याच्या कार्यकर्त्यांना जरी विचारलं तर ते देखील आज भाजपामध्ये खुश नाहीयेत. एक बातमी मी मोबाईलवरती पाहत होतो, गुजरातमधल्या भाजपाच्या एक महिला अध्यक्षा अडतीस वर्ष त्या भाजपचं काम करत होत्या, त्यांनी आज भाजपचा राजीनामा दिलेला आहे. म्हणजे नाराजी सर्वत्र आहे. काही जण धाडस करतात, ज्यांच्यात धाडस नाही ते भाजपात जातात. पण त्या ताईंनी जे म्हटलेलं आहे, हे त्यांचे शब्द आहेत जे मी वृत्तपत्रात वाचले, की भाजप हा डायनोसॉरस सारखा आहे. तर त्यांना विचारलं कसं, ते म्हणाले यांच्या शेपटाला काय लावलं तर मेंदूपर्यंत पोचायला खूप वेळ लागतो म्हणे. हे हे माझं वक्तव्य नाहीये, हे भारतीय जनता पक्षात ज्या ताई गुजरातमध्ये अडतीस वर्ष काम करत होत्या त्यांचं मत आहे.